चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथे राहणारा मुलगा बेपत्ता. अर्पित कुमार संतोष भगत, वय 7 वर्ष, हा इयत्ता दुसरीमध्ये शिकत होता. हल्ली मुक्काम वडनेर भैरव येथे श्रीराम मंदिरजवळ राहणार. कुटुंब मूळचे बिहार असून हा सदर कुटुंबातील मुलगा 15/8/2024 रोजी सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास शाळेतून घराजवळ आल्यानंतर त्यास अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसून येत आहे. सदर मुलाचे वडील संतोष परसराम भगत, धंदा मजुरी, यांनी आपला मुलगा घरी का आला नाही म्हणून सर्व परिसरात शोध घेतला, परंतु सापडला नाही म्हणून वडनेर भैरव पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवली असून दिनांक 16/8/2024 रोजी वडनेर भैरव पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 235/2024, भारतीय न्यायसंहिता 23 कलम 137/2 अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे API PS Munde sir, उपनिरीक्षक कुशारे यांनी सदर वर्णनाचा मुलगा शरीराने सडपातळ, उंची 3 फूट, रंग गोरा, चेहरा गोल, अंगात प्राथमिक शाळेचा आकाश रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट असा ड्रेस परिधान केलेला आहे. हिंदी बोलणारा तसेच अडखळत बोलणारा, समोरचे दोन दात पडलेले सदर मुलगा कोणाला दिसल्यास वडनेर भैरव पोलीस स्टेशनला त्वरित कळवावे, हे आवाहन वडनेर भैरव पोलीस स्टेशनने केलेलं आहे. सदर नंबर पुढीलप्रमाणे 9527945100 आणि 9823847030. Lokmanya 24 न्यूजसाठी प्रतिनिधी विकास चव्हाण, वडनेर भैरव.